आणि एका थारो होईत ना सारखे वडापावकडे बघता. एका सांगितलं नाही ना, एका सांगितलं जरा हायवे येऊन दे मग खाऊया व्यवस्थित गाडी.
माका तर एक खावचो होतो.
सासरवाडीतला होता माझ्या.
तुमच्या नाही माझ्या.
आणि झुमके बघले तर हे मस्त, त्याची किंमत पण त्यांनी ऐकल्यानंतर एट नाईन्टी.
नाही मस्तच रे. एक नाईन्टी मी विचारल्या
मग ते एवढे काही छान दिसत नाही ना श्रावणी.
ते
मस्तपैकी आलू भटुरे ला दारू पिऊक. त्यांनी स्वामींची मूर्ती घेतली नाही, तुम्ही बघू शकतास.
फिरायला चालत.
नमस्कार मित्रांनो, मी संकेत झेल पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलमध्ये. आता आम्ही लाव महाबळेश्वर का.
कसं बोलतो
महाबळेश्वर म्हणजे आमचा शिरगाव. शिरगावची थंडी आहे ना ती महाबळेश्वर सारखीच पडता. आणि आता आम्ही चाललाव गोव्याक. गोयांच्यान
फिराक नाही जायचा काम
गोयांच्यान काय कशा करता काय करता सगळ्या तुमका थंबनेल करता थोडा दिसला, पण तुमका सगळ्या व्हिडिओत समजला. तर तुमचं जास्त वेळ नाही व्हिडिओ सुरुवात करतोय.
स्ट्रगल
स्ट्रगल देख धप्पाक शूज बीज घालून कसं वाकडं ते, ते वर कर आधी, वर कर ते आतलं वर ती कर. हिपहॉपवर काय चालला दव तो दव.
बर्फ आला.
चला आता आज आम्ही जातो कशाक माहिती वॅगनर वॅगनरची सर्व्हिसिंग करूक जाता, पण मग आता एवढं तर गोव्याक जातो तर आपण का नुसती फक्त सर्व्हिसिंग करून येणार नाही तर बराच काहीतरी ते करतला. तर चला या लवकरच आपल्या ह्या जर्नीक सुरुवात करूया. गाडी लावलेली आहे बाहेर. शिरगाव बाजारपेठ असा अजून कोणी असे इलेले नाही. जस्ट आता किती वाजले आहेत, आठ वाजलेत बरोबर. होय होय मजेत. तर हे बघा चालला ही गाडी घेऊन आपण. आणि दादाकडी मस्तपैकी गरम गरम वडे तळल्यानं हे बघा काला
बेकरीमध्ये ऑर्डर करा.
का. आता या मम्मी येऊन बसली पण वडापाव घेऊन, आणि यांनी काहीतरी बेकरीत माका काहीतरी घेऊन गेलो, काय नाही काय घ्यायचा होता. चला आपण आता त्या शिरगावातनं निघाला आणि आपल्या I think राकस घाटीक धुक्या मिळत वाटतं.
हे काय बाप्पा राकससाठी
त्या जागेचं नाव आहे.
राकस
हा
नाव भारी
तिथे राक्षस होते त्या घाटीला अगोदर.
खराब आहे.
हो बाबू खरं तुला खोटं वाटतं, खरोखर.
कसं काय
आणि आता येत शिरगाव हायस्कूल, बायकोची शाळा. ही बघा क वर्गात होता या क <laughs>
होय अ ते अ ऐकान गावचो नाही नको तर काहीतरी अ
क क आम्ही होता अ मध्ये, तू अ मध्ये नव्हतं श्रावणी, तू बोललेलं माका.
हम्म,
आणि आता आपल्याकडे आता गवळदो आता हे बघा, हय हे बघा ही गवळ गवळदो हय असता.
जे जे माझ्या वर्गातले बघित असते ना त्यांनी सांगा मी खायच्या खायच्या ह्याच्यात होते त्या तुकडीत अ की क.
हा मित्रांनो सांगा, ह्याच्या वर्गातले कोण जर व्हिडिओ बघित असेल तर सांगा, या ड मध्ये होता की अ मध्ये होता की क मध्ये.
मम्मी अ मध्ये होती
आणि एक एक गोष्ट काय होत्या,
हा
अ.
हुशार आणि ढबूचो काय विषय नसता.
नाही आता
मम्मी तू अ मध्ये
लोकल असतात,
माहित हा,
होतीस ना?
हो लोकल असतात ना लोकल, ती अवर्गात असतात. नंतर मग जरा जरा
तुम्ही लोकल ह्या करायचाच.
हे काय खाऊ काय खाऊ काय
लांब लांबची असतात ती ब क असा असता, असा काय नसता.
हे ही बैठकीक चालली यार.
खाऊ काय खाऊ काय खाऊ काय खाऊ
लसी पिता आता हो पिसावलं काय
आधी
सांग ना हे खाऊ.
हो? काय लसी पिता का? हा
लु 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 लु
मित्रांनो लस्सी आणि पॉपकॉर्न घेऊन इलो हा, काय आता सांगशाल.
हा हा
हवाय काय बाप्पा
आता हडपीड का आणि हडपीड मध्ये स्वामींचं मंदिर असा, पाया पडून घेवा. जय सद्गुरू.
जय सद्गुरू स्वामींचं मठ.
स्वामींचो मठ असा हय. आणि एका थारो होईना सारखे वडापावकडे बघता. एका सांगितलंय नाही ना, एका सांगितलंय जरा हायवे येऊन दे मग खाऊया व्यवस्थित गाडी लावून.
माका तर एक खावचो होतो.
पैसे
तुला माहिती आहे ना वडापाव म्हणजे काय आहे तो माझा.
वडापावचं जीव हा. आणि हा एक दत्त मंदिर आहे मित्रांनो या साईडीक, या बघा
आपण आता सगळा करूचा, शूटिंग पण करूचा.
मित्रांनो. चला आमची वडापाव पार्टी चालू झाली. मिरचीच्या मीठ टाकल्यानंतर लागला असता तुका,
ए मिरची हवी अरे तुका
पिसावलं काय ते काय सांग मिरची.
मस्करी.
बाप्पा
आणि मस्तपैकी आम्ही नांदगाव फाट्यावरनं अकडी येऊन हायवे येऊन मस्तपैकी आता वडापाव खाता.
दादा तर एक मिरच मीठ टाकलं ना मिरची
अरे हे बघ काय
सजवल्या ना मिरची मिठात.
की वडापाव खाल्ला आणि आता चाय बघा, चाय मस्तपैकी ह्या केलेलीच हा. आणि ह्यो वडापाव खाता अकडे मागे. हे कं कंटेनर काय चाललेत बघा, याच्यामध्ये ना गाडी असतात गाडी. दुसरो मस्त मजा येते खाऊ.
माझा ना वडापावचा एवढा प्रेम आहे ना, बर्गर पिझ्झा कोणी समोर ठेवला ना वडापाव, मी वडापाव निवडून तो पण आमच्या वाडीतला तो, हा दुसऱ्यांचा नाही.
चला मित्रांनो खाऊन घेता आणि निघता. आता या खाऊन झाला की ह्या पिशवीतच टाकतलो आणि जर डस्टबिन मिळात आमका शोरूम का तगडी तर आम्ही त्या डस्टबिनमध्ये टाकतो. आणि तुम्ही पण तसंच करा, बाहेर टाकू नको, या पिशवीमध्येच टाका.
पिशवी आहे, पिशवी आहे बघा
हो पिशवी आहे. आणि भाऊ बघा मस्त आहे की चाय आणि वडापावची मजा घेते. हाय हाय चाय आहे, काय टेन्शन घेऊ नको.
आणि मी आहे चाय लवर.
आणि बाहेर वातावरण मस्त एवढा गार आणि पुढे तुम्ही बघू शकता असं धुरकट धुरकट वातावरण हा.
कुत्र्यांच्या गँग का टाकलंस की काय? डॉगेश बायची गँग गेली, डॉगेश बाय. वाजले आहेत आठ पस्तीस बरोबर. आपण आता आठ पस्तीस का नांदगावात आहोत. आता बघूया आपल्या गोवा बॉर्डर आपल्या किती वेळात येतात ती बघूया.
इकडे सर, इकडे सरकून बस,
आता मध्ये काही थांबूचा नाही आपल्या का डायरेक्ट,
ऊन लागता.
म्हणून यांका नाश्ता खिलवून घेतलंय, मध्ये मध्ये थांबत राहू नको.
पैसे मी पे केलेलं, माका पैसे वय येते नाश्त्याचे, मी गप्प नाही बसायचे.
चला मित्रांनो,
ते बघा आठ पस्तीस ला आम्ही नांदगावात ना निघालेला आणि नऊ साडेनऊ वाजता आम्ही गोव्यात एंटर.
आणि आता नऊ पस्तीस पण नाही झाले आहेत. तर ही गोवा बॉर्डर आता बराच काय नाही काय काम चालू आहे त्यांचं.
आणि ह्यो तसा मुंबई गोवा हायवेचो फायदो, म्हणजे हायवेचो फायदो असा म्हणजे गोवा.
हायवेचो फायदो, नाही तर अगोदर कणकवली एक एक दीड तास लागा.
आमच्याकडनं कणकवली किती एक तासच्या वर संपाच नाही रस्तो. ते तर भारी केलं नाही या,
होय होय
मस्त. आणि इकडे पण गोव्याची पहचान काहीतरी करतात.
करतात. म्हणजे वाटा काय तुम्ही गोव्यात दिला असे असे म्हणजे बाटली बिटलीचं स्मारक करू का आता?
खरा म्हणजे ना, खरा म्हणजे कसं बोलतच काय चुकीचं नाही बोल.
करा.
पण मी का एवढं स्मित हास्य कशा काय या हास्यामागे काय पाठीमागे या असात त्याच्या गोयांचे पावलो
गोवा इला ना, गोवा इला गोवा, गोव्यांच्यान पावलो. आता ती पहिली गाडी पाहूया सर्व्हिसिंग सेंटर का, त्याच्यानंतर पुढे बघूया.
आणि नंतर बाटली पावलो.
बाय. काय पण हा तुझं उगाच
उगाच मस्करी मस्करी मस्करी.
मस्करी मस्करी.
हे आमचे जोक चाललेत कारण आम्ही गोव्या गेला म्हणून, नाही तर काय संकेत संकेत तसलं काहीच करत नाही.
होय आता बघू काय स्पीड कॅमेरावाले असती
बडा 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 बडा.
तर ह्या बघा या मंदिर असा किती वर्ष त्याका कलर नाही झालेलो.
त्या पण मंदिर झालं पर्पल कलर मारल्याने.
म्हणजे गोव्याक एंटर करता करता ना या मंदिर असा भारी हा.
आणि या बघ
इकडली जी मंदिर आहेत ना खूप म्हणजे माका पहिल्यापासून ही इकडली मंदिरं खूप आवडतात.
कलर भारी असतात ना यांचे, म्हणून तर पाया पडा ककडी जाता गोव्या.
देव हयलोच पावता माका, कारण माका ती मंदिरं आवडत ना म्हणून.
मग नंतर आम्ही तीर्थप्रसाद घेतो.
आम्ही प्रसाद घेता आणि हे तीर्थ घेतात
तीर्थ मोपा आंतरराष्ट्रीय एअरपोर्ट
सोनचे बाप्पा.
तीर्थम्यम तीर्थम्यम तीर्थम्यम.
केली असा. तर आता हिचा मोठा मेजर सर्व्हिसिंग असा सगळा, ह्याच्यात अलाइनमेंट ऑइल बिल सगळा होतला. आता बघूया. आणि झाली की ती पहिली धुवून घेते आत बाहेर, एकदम ती रंगली अशी आहे ना. आणि मी सर्व्हिसिंग का हेच येते म्हणजे एकदम प्रॉपर सर्व्हिसिंग तुमच्या समोर होतली. तुमका सर्व्हिसिंगवाल्यांचा होता नंबर पण दे, कारण आपण गाडी हय घेतली हा, त्याच्यामुळे म्हटलं सर्व्हिसिंग हय करूया. चला हे बघा, हे आमचे मेंबर आतमध्ये गेले.
आता ही नाश्ता करून इली आणि फक्त गाडीतनं उतरली.
मी काय ना खाल्लं, मम्मी खाते. मला मला कॉफी हवी आहे.
मम्मी तुला माहित आहे ना कॉफी ती काय मम्मीला काही करायला सांग.
माहिती आहे मला.
नाही ते मम्मींना
बघितलं, ट्राय केलं काही?
आई दाखवचा होता, आम्हीच नाही खाल्ले, पण खातो.
चार तास लागतले, सगळी मोठी सर्व्हिसिंग हा. वडापाव खालास तो बरा केलास. हाय काय नाही आजूबाजू.
बाबू
गाडीचं आता काम चालू आहे थोड्या वेळात. सगळं त्याका साईड का स्क्रॅच बीच लागतं नाही म्हणून ह्या करून ठेवलं नाही.
संडेकच बरं नाही
संडेकच बरा. आणि येताच ना तर रविवारचे असे यावा, कारण कसे जास्त गर्दी वगैरे नाही. आम्ही इलाव ना आमका जरा एक तास लेटच झाला, काय करून नऊचं टायमिंग दिलं आणि आम्ही दहा वाजता इलाव, पण काही गर्दी वगैरे नाही. वडापाव खाऊन झाले, आता परत काय भूक लागतं ती बघूया.
भूक लागली, बाहेर लागतात ना खूप,
लागतली.
वडापाव कशी करतात.
बाहेर भूकच लागतात मग काय.
आता आहे ना आम्ही जातला दिरबा टाटा शोरूम थंय जावचा. तांकां जरा पैसे सोडवत नाहीत ते बघूचे, कशाक सोडवत नाहीत काय झालं आता. तो ब्लॉग दुसरो त्याच्यात जाऊन बघा. आमची आता गाडी वरती घेतल्यानी हा, आता झाले सव्वा तास होत, सव्वा तास झालो आमका बसान. अजून एक दोन अडीच तास आमका बसाचा लागतला. कैसा लग रहा है? <laughs> चेहरे तुमका सांगत असतील कैसा लग रहा है वो.
बुरा,
तर आता आमची गाडी वरती घेतली नाही बघा, हे तुमच्या डोळ्यासमोरच सगळं तुमचा गाडीचं काम होतं, त्याच्यामुळे बिंदास तुम्ही हे बसून मस्तपैकी एसी मध्ये, सेंट्रलाइज एसी आहे, एसी मध्ये बसून तुम्ही मस्तपैकी तुमची गाडी काम होतं ना बघू शकतास.
बहुत बुरा.
तीन सर्व्हिसिंग आपल्या फ्री असतात. आता पुढचं फ्री म्हणजे काय, लेबर चार्ज फ्री असतं, बाकीचा ऑइल बदलतं तर आपल्याला द्यायचं लागतं, जे काय पार्ट बदलतात ते आपल्याला द्यायचे लागतात. आणि दुसरी गोष्ट, आता ह्याच्यानंतर जे चौथा सर्व्हिसिंग असतं ना, एक I think चार ते पाच हजार किलोमीटर नंतर हा अजून ह्याच्यानंतर, तर त्याच्यामध्ये आपल्याला सगळा पेड करूचो लागतं, म्हणजे त्यांचा लेबर चार्ज जो हा तो पण आपल्याला पेड करूचो लागतो. तर चला आता ह्याच्यानंतर आम्ही जातलो काय गो वास्को.
हा आता तुम्ही काही फिरवशाल ते आम्ही फिरणार.
अरे चलो चलो वास्को the gamma.
खूप दिवसांनी गोवा फिरूया आज. पहिले आम्ही यांचा
हो नाही तर आम्ही अकडी इला हॉटेलमध्ये जेवला की घरात जायचा.
नाही, ह्यांका काय असायचं माहिती, अंकिता हॉटेलमध्ये जेवची घाय असायची ना, त्याच्यामुळे
हा
अंकिता हॉटेल जिंदाबाद.
आमका काही फिरवायचे नाही, त्याच्यामुळे काही फिरवायचे नाही. पहिला जायच्या आधी अंकिता हॉटेलमध्ये आडवं हात मारायचे, पण आज नाही, आज काय गरज नाही अंकिता हॉटेल, दुसरा काहीतरी ट्राय करूया.
आज नाही, आज फिरणार, ट्राय करूया आपण मस्त पैकी.
रोज रोज काय दाखवायचा गोव्यात येऊन, आमका काय ते फुकट पण देत नाही किंवा पैसे पण नाही कमी करत, कशाला त्यांची ऍड करायची.
<laughs> तर चला मित्रांनो, ह्या काम झालं की आपण आहे ना निघूया. बस एक घेऊया काय अर्टिगा श्रावणीसाठी.
दिवस दोन तीन दिवस
काय चाललं बघा, एका फोटो काढूचे.
<laughs> हे टाइमपास बरे आहेत तुमचे. आमची गाडी गेली आहे ट्रायल का घेऊन, ट्रायल मारू, तर ते ट्रायल मारून येऊन मग सगळं आता कसे टायर सगळे रोटेशन वगैरे केलेले आहेत ते सगळं चेक करून देत, ट्रायल करून घेऊन देत, त्याच्यानंतर आपण जाऊया. तर ह्या बघा सर्व्हिस सेंटर असा. गाडी आपली मस्तपैकी चकाचक झाली, मुंबईत नाही इलेली, एकदम घाण झालेली. आणि आतून बाहेरून दोन्ही साईडने आपण क्लीन करून घेतली आहे. आणि सगळा टायर वगैरे रोटेशन वगैरे झाले. जरा एक लेफ्ट साईडच्या टायरातली हवा कमी होत होती, तर म्हटलं आपण स्टेपनीचो टायर तकडे ह्या करून घेतलो. तर आता चौदा हजार झाला रनिंग. आता त्याच्यानंतर आपण येतो लाव डायरेक्ट अठरा हजार का हायच येतो लाव.
काय
येतो आपण असे मॉल का
हा मागच्या टायमिंगला आमचं ठरलेला याव यावचा, कारण म्हणजे चतुर्थी झाली आणि आम्ही येणार होता, पण गोव्यात तर
खंय सांग तेंका
गोव्याचं मॉल, गोव्याचं मॉल, गोव्यांचे पावलो.
इलाव पण इकडे नाही इलाव. गोव्यांचे पावलो.
मॉलमध्ये पावलो.
आ बघूया आता संकेत आम्हाला काय काय खायला प्यायला आणि खरेदी बिरेदी करून देतो.
A seven, A six, A five, A four, A three, A one मध्ये लाव.
तर आता आम्ही इलाव मॉलमध्ये, मॉलच्या पार्किंगमध्ये. पहिल्यांदा मॉल बघ गेला गोव्याचो. मॉलमध्ये इल्यावर सुरुवात झाली. हय लगेच त्याका खेळणी दिसली आणि आमका दिसले आमचे पंचमुखी हनुमान. जय सद्गुरू. मस्त आहे टॉय शॉप हा, आणि तुम्ही हे बघू शकतास. त्यांनी स्वामींची मूर्ती घेतली नाही, तुम्ही हे बघू शकतास.
जाऊ कधी बाबा, फिरायला चालत ना
होय होय. श्रावणी फूड कोर्ट काय हा? श्रावणी आणि स्टोअर फिरवतोय. अकडे सगळं गेमिंग झोन हा. आणि आम्ही ह्या शोधताव काय खाना. एका सगळे बाबू हे बघ हॉरर मध्ये जायचंय काय? मम्मीला घेऊन जाऊया.
बाबा, ते गोकुळ होती ना? अरे
घरात ना एक कपाट भरलेला बॅगेंनी, समजलं ना, एक कपाट
आता तू फिरत घेऊन इलास म्हणजे बघणार नाही मी.
दाखवता माका. पण आपण घेऊचा आपल्या ककडी घेऊचा ऑर्डर देऊया. ये श्रावणी बघूया कोणतं पाहिजे. के एफ सी वगैरे घेतला. आता श्रावणीसाठी, आता श्रावणी चेक करता, कारण श्रावणी तर चिकन खात नाही, चिकन खाणारे फक्त स्वर आणि मी. आता श्रावणी बघूया. आणि आम्ही मस्तपैकी फुल पहिल्यांदा येईल, तुमका मॉल पण फिरवता, पण आधी पोटात काय नाही पोटपूजा करून घेऊया. बघू शकतास होता ना. तर मित्रांनो मोठं मॉल आम्ही काय पहिल्यांदाच येतो, आमका केवढा माहीत नाही, पण तुम्ही जर इसले असाल बघत असाल तर आमका सांगा.
हे का बाप्पा? हा
तर हे बघा श्रावणी के एफ सी आणला आणि टाको बेलचा पण एक मील घेतला श्रावणीसाठी, कारण तर श्रावणी खात नाही ना. आणि श्रावणी येत आहे बघा.
हे बघ काय
हां थांब ते मम्मीचं ते तसंच असतं.
फुल फसवल्याने या बघ,
होय ना? होय होय होय, दाखवून नाही चित्रात मोठा दाखवला नाही होता मित्रांनो, आणि आता मिळाला आमका छोटा छोटा.
फुल फसवल्याने.
काय नाही खाऊया, रात्री आपल्याला भरपूर खायचं आहे, त्याच्यामुळे आता हे लाईट खाऊया.
काय नाही, पेट तर भरायचं.
हो,
हे ह्याच्यात मी गवलेलं
के एफ सीत आमची एवढी फसवणूक झाली आहे ना अक्षरशः.
तिखट आहे हा?
ऑर्डर घेऊ टायमिंग झालो, घेऊ गेलोय मग थांबून रावले. म्हाका वाटलं फिलअप करूचा अजून, आणि बघतोय चार पाच पीस होते फक्त, बारके बारके, ते पण फुल भरलेले पण नाही, एकदम मोठे मोठे.
टेस्ट ऑसम.
ते चांगले हा, तेच असतली. ह्यो आधी आडून ठेवता पप्पान सपवल्यानंतर चावत नाही, नुसतो गिळता.
आल्या आल्या मॅडम आल्या.
एक मिनिट पण ठेवणं म्हणजे डेंजर.
काय काय?
हय, एक मिनिट पण तुझ्याजवळ देणं म्हणजे डेंजर.
अरे मम्मीला पण थंडा मिळालाय. प्राईस बघूया कसे लागतात ते, कसे असतात ते.
चांगले.
हम्म श्रावणीन काय काय घेतलं ना बाबा, तो बघ तकडे शिफ्ट झालो.
वाव.
बघूया. हा क्रंची आता बरा, नरम असली की मजा येत नाही. खाऊन बघ, टेस्ट बघ,
हम्म
चांगली आहे. एन्जॉय एन्जॉय, गरम आहे. पंजाबी रोटी म्हणून होता तर हे आम्ही आता ना छोले भटुरे सांगितलं, कारण आमचा काय पोट भरलाच नाही त्याच्यामुळे.
कुर्मापुरी तरी मागवले.
हो आता वजाभर आहे पेरी पेरी चिकन खाल्ल्यानी, आता सांगता कुर्मापुरी तरी मागवायची.
आणि ना पहिलं हय बसलो या टेबलवर पप्पा बरोबर, आणि माझ्या इला बरोबर हकडे होय
आधी हय बसलो या सपतीला तवसर हय बसलो, आणि आता आम्ही हे काय ते छोले भटुरे छोले भटुरे घेतला ना, तो आता म्हणता कुर्मापुरी पण मागवायची म्हणून, आणि ती बबल टी बघू गेलो.
कुलचे मिळाले असते ना तर लय भारी.
हा तू काय
तो फक्त स्वप्नात रंगलाय.
तो मित्रांनो थंय माणूस आहे ना तो बघत आहे, आम्ही ऑर्डर देऊन येला, तो त्याचा काम काय ऑर्डर घ्यायचा असता, तर बाबू काय वाटला की तोच बनवतलो की काय, तो बाबू सांगता आमका की तो स्वप्नात रंगलो म्हणता, आमका मिळतला कधी.
तोच बनव.
मोबाईल घ्या. हल्लीच्या पिढीला ना खरंच या मम्मा लोकांनी बिघडवून ठेवलंय.
आम्ही चांगलं असते आता, तू किती फोन बघत असतो.
होय मम्मीचे चमचे असतात ना ते.
सही बात नहीं है.
दोन प्लेट
माका एक नंबर आवडला टॉपकॉर्न, म्हणजे खरोखर मस्त मस्त.
मस्त होता ना.
वडापाव खाल्लाय पण आता जरा चांगला काहीतरी मिळाला.
आग्रा खातीर तेका बबल टी हवी होती म्हणून आपण घेऊ गेलोय बघा मॉकटेल शॉर्ट्समध्ये. तर हय आपण घेतलेला काय श्रावणी तू थंय हय आपण घेतला मँगो फ्लेवर मध्ये तुमका दाखवतला मस्तपैकी आलू भटुरे.
ती होत बबल टी.
हे काय आहे का म्हणतात?
छोले भटुरे.
छोले भटुरे. मी आलू भटुरे बनवतोय. ओ हो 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 हो, एक नंबर एक नंबर.
हा, स्मेल लाईक गुड.
हा पहिला मॅडमना ट्राय करून देत, त्यांचं फेवरेट आहे ते. मॅडम टेस्ट करून सांगा.
हा, म्हणजे माझा तोंड माझा ते गरम आलं. त्या फोन ठेवलं.
हा हा हा. तर श्रावणीला एक काय तो घास दिला, आता हे सगळे आपले आहेत. ओ गरम गरम गरम, ओ हो हो, हा हा हा, मस्तपैकी. आणि चटणी दिली ना त्याच्यात प्रॉपर. हा नाईस, मजा येते.
हे तू काहीतरी ह्या करतो, मिस करतो.
काय नाही त्याला भरवतो नंतर.
मी हय शूटिंग करीत राहा आणि माणूस खाऊन जायत.
बबल टी हे बबलच बाबू, ओढ जोरात ओढावं लागतं.
पण बाबा आलेला
हा कसं आहे, कसे आहेत दाखव बबल दाखव. हा ऑरेंज कलरचा. कशी वाटली? पी पी एन्जॉय. मध्ये ना हे टॉयच्या दुकानात दिलं आहे, टॉय वगैरे. तर श्रावणीने एक आपल्या कपाटासाठी, आम्ही जे जातो ना थंयसून याच्यासाठी घेतलेला. तर आता आपण कपाटाक लावणार आहोत. आणि हे आयडल मस्त देवांचे बिवांचे. आणि मगाशी मी तुमका दाखवलं जेव्हा आपण वरती आलो एक फॉरेनर स्वामींची मूर्ती केली होती, बघून खूप भारी वाटला. म्हणजे स्वामींका मानणारे किती जण आहेत ते बघा.
इथून
आणि झुमके बघले तर हे मस्त, त्याची किंमत पण त्यांनी ऐकल्यानंतर एट नाईन्टी.
नाही, मस्तच रे. एट नाईन्टी मी विचारलं,
मग ते एवढे काही छान दिसत नाही ना श्रावणी? <laughs>
एट हंड्रेड नाईन्टी.
हे झालं तुझं? बेडूक बघा काय प्यावता तो. पण या बेडकासारखेच बाकीचे पण आहेत अकडी, म्हणजे कासव घेऊ शकतास, जेलीफिश घेऊ शकता. यो बघ
बरोबर
नाही सासरवाडीतला होता माझ्या.
तुमच्या नाही, माझ्या.
आम्ही खेळण्यांच्या सेक्शन मध्ये दिला आणि आमका खेळणी खूपच आवडतात, म्हणजे माका आणि स्वरला.
हम्म, एका लहानपणी मिळाली ना म्हणून स्वप्न पण होतं बघून बघ.
नाही माझ्याकडे होती गाडी बिडी होती भरपूर. हा
पण ते माहिती आहे दोन रुपये.
दोन रुपये काय नाही मिळायचा.
त्यांनी खूप जपून पण ठेवला आणि आम्ही नंतर वाटवलं.
मी मी मित्र ना लय ना साठून वगैरे ठेवलेले असे, म्हणजे तोडाय बिडायचे नाही. आणि बाबू नंतर गावल्या गावल्या दोन दिवसात त्यांची या करून टाकला. ही गन सेम बाबूकडे आहे, ही बंदूक ही बाबू ही तुझ्याकडे आहे सेम.
हे चला तर ते पिटावून काढ.
चला आता चला, ते पिटावून काढूच्या आधी स्वतः बाहेर चला. श्रावणी माका त्या सुल्लीबाई सारखं गॉगल हवं.
आता आम्ही जातलो नाईन्टी नाईन मार्केटमध्ये. कशाला
हे घेतलं असं. आता हे घेतलं.
बाबू, तुझ्या साईजचा गॉगल आहे. मित्रांनो लिहिल्याने या नाईन्टी नाईन, पण नाईन्टी नाईनचे फक्त प्लॅस्टिकचे थोडेफार बॉटल आहेत आणि असे डबे बिबे आहेत, बाकी सगळा बाकी सगळा महाग आहे त्याच्यामध्ये. तर आता आपण आईना निघाला, आता बघूया अजून काय काय या प्लॅटफॉर्मवर. हे बाकी वगैरे कपड्यांचे वगैरे तकडी सिनेमा. अजून आपल्याला खाली जायचं आहे. श्रावणी कसं घेऊया काय?
चल जुनं आउट झालेलं यार.
ए तिकडे कुठे, इकडनं उतरायचं आहे होय.
अबा, अजून एक शॉप राहिलंय.
कुठे नाही जाते नको, गेलेलो मगाशी.
खेळण्याच्या नंतर होतं कपड्यांच्या कुठून काय
अरे पण खेळण्याच्या दोन मध्ये गेलो ना आपण. नको मध्ये गेलो आणि त्याची विक्री करूक जी असतं ना सेल्समॅन, ते कंटाळलेले दिसत माका त्यांच्या चेहऱ्यावरनं असा वाटला. तर खंय गेलोय बघ. ए चल, तुला कंटाळले काय पिटाळल्यानी?
फक्त झालो.
पचको झालो. ओके, आमका
काय
गर्ल्सचा.
गर्ल्सचा हा आमका वाटलं तुका पिटाळल्यानी काय शेवटी कंटाळान बसलो.
सांगायला गप चल. आई तरी कोणाकडे
अरे माझा हात हात सांगले ज्योतिषी तर ज्योतिषी.
आईचं मात्र टॉप फ्लोअरलाच असता ना.
होय होय, काही घुसलास तुम्ही आज?
कॅप्सिकम असेल तर घेऊन जायचं
कॅप्सिकम वगैरे आता ह्याच्यात घुसले, डीमार्ट सारख्याने असता ना स्टार बाजारमध्ये, काही घुसली आहेत. ऐकत नाही कशीच एकदा काही घुसली की
तुम्ही घेऊन येणार
जाऊ लागले खाऊनच्या खाऊन. काय गो, हे काय येऊचा होता वरती
कोणा?
तुला?